ज्ञानपीठ पुरस्कारप्राप्त कुसुमाग्रज यांचा वाढदिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा होत असताना.
एक शब्दही बोलायचा बोलायचा नाही. पृथ्वीवर गाफीलपणे हिंडणाऱ्या परमेश्वराच्या पाठीत सुरा खुपसून त्याचा खून करू पाहणारी माणसं समोर असताना मी बोलायचं नाही.
राजभाषा दिनाबद्दल प्रश्नमंजुषा. मराठी भाषा दिवस कधी साजरा केला जातो?
सत्तावीस फेब्रुवारी.
मराठी भाषा दिवस कोणत्या सालापासून साजरा करतात?
सन दोन हजार तेरा.
महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली?
एक मे एकोणीसशे साठ.
सत्तावीस फेब्रुवारी कोणत्या कवीचा जन्मदिवस असतो?
विष्णू वामन शिरवाडकर.
महाराष्ट्राची अधिकृत राजभाषा कोणती?
मराठी.
विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव काय?
कुसुमाग्रज.
विष्णू वामन शिरवाडकर यांना कोणता पुरस्कार मिळाला आहे?
ज्ञानपीठ पुरस्कार.
आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन कधी साजरा केला जातो?
एकवीस फेब्रुवारी.
मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे पची करामत. परगावचा पांडू पाटलांचा पोरगा पन्हाळगडाच्या पायऱ्यावरून पाय घसरून पडला. आता आपण कची करामत पाहूया. काकाने काकीला कपाटातील कापड काढून कै कात्रीने करकर कापण्यास सांगितले.
कधी काळी भरायची गावची शाळा, मुलांविना लावला शासनाने टाळा. पाखरांची किलबिल कानी पडायची, पाखरांची किलबिल कानी पडायची. दंगा मस्तीत मुले छान रमायची, दंगा मस्तीत मुले छान रमायची. आई म्हणे अभ्यास कर बाळा, आई म्हणे अभ्यास कर बाळा. कधी काळी भरायची गावची शाळा, कधी काळी भरायची गावची शाळा.
स्वरचित कविता. भाषा आमची मराठी, धर्म भाषा मराठी, भाषा आमची मराठी, धर्म भाषा मराठी. धन्य धन्य भाषा ती मराठी, धन्य धन्य भाषा ती मराठी. लिहितो आम्ही मराठी, वाचतो आम्ही मराठी, लाविते लळा मराठी. धन्य धन्य ती भाषा मराठी, धन्य धन्य ती भाषा मराठी. लहान बाळापासून लहान बाळापासून म्हातारपणाच्या काठीपर्यंत बोलतो आम्ही मराठी. धन्य धन्य ती भाषा मराठी, धन्य धन्य ती भाषा मराठी.
मराठी भाषा दिन सत्तावीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. मराठी भाषा दिनाला महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो.
मराठी भाषेला मराठी गौरव दिन असेही म्हटले जाते. आपल्या पुढील पिढीने मराठी भाषेचे संवर्धन करावे म्हणून मराठी भाषा दिन साजरा केला जातो. कुसुमाग्रज यांनी मराठी भाषेला सन्मान मिळवून देण्यासाठी आयुष्यभर प्रयत्न केले. कुसुमाग्रज महाराष्ट्राचे लाडके साहित्यकार, थोर लेखक, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते म्हणून ओळखले जातात. कुसुमाग्रज यांनी लघुकथा, कादंबऱ्या, निबंध, कविता इत्यादी यांचे कुशल लेखन केले. विशाखा हा कविता संग्रह व नटसम्राट हे नाटक त्यांचे दोन गाजलेले साहित्यकृती आहेत. आत्ताच्या स्पर्धात्मक जगात टिकून राहण्यासाठी मराठी भाषेसोबत इतर भाषा येणे सुद्धा गरजेचे असलं तरीही मराठी भाषेचे महत्त्व टिकवून ठेवणे देखील तेवढेच आवश्यक आहे. मराठी भाषेतील साहित्य समृद्ध असल्याने येणाऱ्या पिढीला मराठी साहित्याची ओळख करून देणे गरजेचे आहे. संतांनी, लेखकांनी, इतिहासकारांनी आपल्या भाषेत दिलेलं ज्ञान मिळवणे अत्यंत गरजेचे आहे. तेव्हाच आपल्या भाषेबद्दल आणि मातीबद्दल अभिमान वाढेल. आपण सर्वांनी मराठी भाषेचा अभिमान बाळगावा. मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी तसेच जोपासण्यासाठी प्रयत्न करावे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या साऱ्या जगात माय मानतो मराठी, माय मानतो मराठी. धन्यवाद.